हरभऱ्याला मर लागू नये तसंच उत्पादनामध्ये वाढ व्हावी याच्यासाठी महाबीज उत्पादित उच्च गुणवत्तायुक्त जैविक खतं तसंच महाबीजचं जैविक बुरशीनाशक Trichoderma हे या क्षेत्रात वापरलेलं आहे आणि याचा वापर केल्यामुळं या क्षेत्रामध्ये आणि या पिकामध्ये काय बदल घडून आले ते आपण माननीय उद्धवजी गर्जे सर तसंच परेशजी शिंदे यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बीड तालुक्यातील शिदोड या गावी कृषी विभागाचं इथं तालुका बीज गुणन केंद्र आहे आणि या तालुका बीज गुणन केंद्रावर आज प्रक्षेत्र प्रक्षेत्र भेटीसाठी आपण आज इथं जमलेलो आहोत आणि या प्रक्षेत्र भेटीला महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक माननीय योगेशजी कुंभेजकर सर तसंच महाबीजचे विभागीय व्यवस्थापक श्री जगदीशजी खोकड सर, त्याबरोबरच बीड तालु बीड उपविभागाचे उपविभागीय कृषी अधिकारी श्री उद्धवजी गर्जे हे आणि या प्रक्षेत्राचे जे इन्चार्ज आहेत परेशजी शिंदे सर हे इथं उपलब्ध आहेत. आणि आज आपण या हरभरा पिकाच्या प्रक्षेत्राला भेट देतोय. या पिकाच्या प्रक्षेत्राला भेट देत असताना ह्या हरभऱ्याला मर लागू नये तसंच उत्पादनामध्ये वाढ व्हावी याच्यासाठी महाबीज उत्पादित उच्च गुणवत्तायुक्त जैविक खतं तसंच महाबीजचं जैविक बुरशीनाशक Trichoderma हे या क्षेत्रात वापरलेलं आहे आणि याचा वापर केल्यामुळं या क्षेत्रामध्ये आणि या पिकामध्ये काय बदल घडून आले ते आपण माननीय उद्धवजी गर्जे सर तसंच परेशजी शिंदे यांच्याकडनं जाणून घेऊया. गर्जे सर, या पिकामध्ये आपण महाबीज उत्पादित महाजैविक रायझोबियम बेसची सीड ट्रीटमेंट केलेली आहे तसंच ट्रायकोडर्माची सीड ट्रीटमेंट केलेली आहे. या सीड ट्रीटमेंटमुळे काय फायदा दिसतोय इथं आणि आपलं काय मत आहे याच्याविषयी?
महाबीज जे काही Trichoderma उत्पादन आहे त्याचे वापर केल्यामुळे या प्लॉटवर आपण बघू शकता कुठेही म रोगाचा प्रादुर्भाव दिसून आलेला नाही आहे. हरभरा पिकामध्ये प्रामुख्याने म रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतो आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान होत आहे असं आपणास यापूर्वी दिसून आलेलं आहे. परंतु बीज प्रक्रिया करताना Trichoderma जो महाबीज उत्पादित आहे त्याची गुणवत्ता चांगली आहे आणि त्यामुळं म रोग या प्लॉटमध्ये कुठेही नाही आला, हा एक सर्वात महत्त्वाचा फायदा झालेला आहे. कारण जी काही ब्लॅक कॉटन सॉईल आहे त्याच्यामध्ये म रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. असं दुसरं जे महाजैविक आहे तर त्याचाही वापर केलेला आहे, त्याच्यामुळं पिकाची वाढ चांगली आहे आणि त्याची जी काही ब्रँचिंग आहे किंवा इतर फ्लावरिंग वगैरे उच्च उगवण क्षमता ही चांगल्या प्रकारे आलेली आहे. आणि तिसरं त्याच्यामध्ये रायझोबियम जे वापर केलेला आहे, रायझोबियमचा वापर केल्यामुळे आपण बघू शकता की याच्यामध्ये जे नूडल्स आहेत, गाठी आहेत, मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या आहेत आणि ते वापर केल्यामुळे की पिकाला जो काही नत्र खताचा आवश्यकता आहे ती आपल्याला या ठिकाणी नॅचरली अवेलेबल होणार आहे आणि त्यामुळं आपल्याला जे काही खताचा वापर होतोय, न नत्र खत असेल त्याचा वापर कमी होणार आहे. त्याचबरोबर अ, पिकाची बेवड चांगल्या प्रकारे होणार आहे, पुढील पिकांना फायदा होणार आहे, जमिनीचं आरोग्य सुधारणार आहे, जमिनीमध्ये सूक्ष्म अन्न अ, जे सूक्ष्मजीव आहे त्यांची संख्या वाढणार आहे. त्याचबरोबर अ, पिकाचे जे काही उत्पादन आहे त्याच्यामध्ये साधारणतः दहा ते पंधरा टक्के ॲडिशनल वाढ आपल्याला याच्यामध्ये दिसून येणार आहे. तर अशा प्रकारे अ, दोन्ही प्रॉडक्टचा चांगला रिझल्ट जे काही आमचं बीज गुणन केंद्र आहे शिदोड या ठिकाणी आम्हाला दिसून आलेला आहे.
आणि युरियाचा वापर एक तुमचा हे होतो ना, वाचतो ना, कमी करावा लागतो.
त्याचबरोबर अ, त्याचबरोबर या पिकामध्ये अ, युरिया याची अ, अ, रायझोबियमची ट्रीटमेंट केल्यामुळे, युरियाचाही वापर न केल्यामुळे नॅचरली त्याची नत्र खताची गरज भागलेली आहे आणि साधारणतः अ, दीड गुणी युरिया साधारणतः सुरुवातीला आपण जे ॲप्लिकेशन करतो तर तोही अ, बचत झालेली आहे नत्र खताची. तो डी ए पी मार्फत असेल किंवा प्युअरली वापर असेल तर तो वापर अ, खत कमी झाल्यामुळे साधारणतः चारशे रुपयाची बचत आपल्याला या ठिकाणी दिसून आली आहे. आणि बीज प्रक्रियेकरिता जे आपण औषध वापरलेलं आहे पंचवीस एम एल प्रति के जी, त्याप्रमाणे फक्त एक पन्नास रुपये आपल्याला याला खर्च आलेला आहे, तर तोही एक खर्चामध्ये बचत या मार्फ या माध्यमातून आपली झालेली आहे.
ओके.
बोला.